गाइस, सरडा बघा, सरडा. गाइस, व्हाट्सअप एवरीवन, कैसे हो आप लोग? Welcome back to my channel. तो हम आए अभी Satara में और गांव में फुल गांव की वाइब लेने वाले हैं. तो मैं आज ब्लॉग करने वाला हूँ मराठी में. चलिए चल. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमच्या आमच्या गावच्या सिरीजमध्ये. तर मी आलो आता माझ्या गावाला साताराला. तर आता मी चाललो आहे रानात. तर पहिलं रानात जाऊन आम्ही करणार आहे, पोहायला चाललो आहे, आंबे काढायला चाललो आहे, सगळं फिरायला चाललो आहे, पूर्ण गाव एक्सप्लोर करणार आहे आणि शेत पण एक्सप्लोर करणार आहे. किरण, किती वाजले आता?
3:30 वाजले.
3:30 वाजले. आम्हाला थोडा लेट झाला. तुम्हाला तर माहिती आहे, पण बॉम्बेचे पोर आहेत, कसे लेट उठतो. म्हणून चला जाऊया. मित्रांनो, बघा यार, रानात जायला किती डिफिकल्टी येते. थोडंच लांब आहे, जास्त पण लांब नाही, पोहोचलोच समजा. मित्रांनो, बघा, आंबे झाड, खूप सारे आंबे पडले तिथे खाली. तुम्ही बघू शकता. आपण एकदा चेक करू आणि एकदा पुढे पण जाऊन बघूया तिथे काय होत आहे. तिकडे आपण आंबे काढायला जाऊया. चला तर मित्रांनो, आता आलोय आम्ही चाललो आता आंबे काढायला. चला जाऊया. मित्रांनो, हे पण आपलं झाड आहे आणि पुढचं पण आहे आणि त्या पुढे पण आहे. मग आपण तिथं जाणार आहे. आपण तिकडे जाऊन चेक करणार आहे पूर्ण आंबे कसे काढू, सगळं करणार आणि पूर्ण एक्सप्लोर करणार. पूर्ण व्हिडिओमध्ये सगळं दाखवणार तुम्हाला. चला बघ, आंबे बघा पूर्ण झाडाला. तर आम्ही आंबे काढणार आहे आता. बघूया कसे आंबे काढतो. फुल एकदम वाईब. चला मित्रांनो, हे आंब्याचं झाड दिसतं ना, या आंबा कच्चा एकदम लागतच नाही, आंबट लागतच नाही. याची ही स्पेशालिटी आहे. मित्रांनो, आंबे बघा, एकदम जवळजवळच आहे बघा. फक्त आपल्याला कसं एकदम गोड आणि एकदम चांगला लागणारा आंबा पाहिजे, तोच आम्ही शोधतोय. तर चला बघूया कसं काय होतंय.
अरे हा, आपल्या बार्बेक्यूला लागतील ना. हे तू काय म्हणलं?
बघा मित्रांनो, हे पडले आहे.
वरती बघा आंबे किती जवळजवळ आहे. फुलं आता आंबे काढायचे आपल्याला. मी आलो आता वरती आंबे काढायला, तुमच्यासाठी स्पेशल एकदम आंबे काढायला वरती चढलोय बघा. खालून एकदम वरती चढलोय. आणि आंबे बघा इकडेच आहे. इकडे आंबे, तिकडे आंबे, तिकडे आंबे, इकडे आंबे, जिथं जाईल तिथं सगळीकडे आंबे आहेत. मग आपल्याला एकच आपल्या पुरतं खायपुरतं काढायचं, जास्त नाही काढायचा. काढणार होतो पण जास्त कोण खाणार नाही असं म्हणून खायपुरतं एक काढूया हे. चला आता खाली उतरूया, मस्त कापून खाऊया. चला मित्रांनो, आता आंबे खाऊन झाले, आपण आता जाणार आहे पोहायला. चला जाऊया. आता आलो विहिरीत पोहायला, चला बघूया. चला बघा विहीर, इथून पायरी आहे आणि इकडे हे काटे कशाला टाकले, जे पण दुसरे कोण म्हणजे घरचे सोडून दुसरे कोणी पोहायला नाही पाहिजे म्हणून हे पायरी टाकले, काटे टाकतात. गाई सरडा बघा, सरडा बघा. माझा लहान भाऊ उभा आहे इथं, तो बोलतो पहिलं मी मारणार, मी मारणार, सगळ्यांचं तेच चालू आहे, मी मारणार. कोण मारतंय आता बघूया. चला आता अस्मित काय माहिती उडी मारतोय का नाही मारतोय. डाय सीधा पाण्यात वन साइड. तर मला पण उडी मारायला लागणार आहे. मी खूप दिवस झालो पोहलो नाही, तर थोडं थोडं मला हे होते, भीती वाटते पाण्याची, तरी पण आज तर मी डायव्ह मारणार आहे, ते काय पण उद्या. मी जाऊन आलो, आता अजून एक जणांची डायन आहे, जा. ओ हो स्विमर. मित्रांनो ब्लॉग करतोय एंड. आता आम्ही चाललोय घरी. कशातून घरी चाललो तुम्ही बघू शकता. फुल बैलगाडीची फील आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि सगळ्या मित्रांना शेअर करा. आणि नेक्स्ट व्हिडिओला भेटूया मित्रांनो. बाय मित्रांनो.